या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ताईंना तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जे आदिती तटकरे मॅडम आहेत तर त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा. जे आदिती तटकरे मॅडम आहेत त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला आम्ही जो जाहीरनामा जाहीर केलेला आहे तर बघा, दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये खात्यामध्ये जमा होत आहेत. ठीक आहे. तसेच तुम्हाला जो जाहीरनामा आहे 2100 रुपयाचा तो आम्ही पुढील 5 वर्षांसाठी देण्यात आलेला आहे, परंतु आम्ही तुम्हाला 1500 रुपये तर जमा करत आहोत. महायुती बाकीचे विरोधक आहेत त्यांना असं वाटत होतं की आम्हाला हे 1500 रुपये मिळणार नाहीत, डायरेक्ट लाडकी बहीण योजना बंद होणार, पण तसं काही होणार नाही. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. स्वतः बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी घोषणा केलेली आहे की जे अजितदादा पवार आहेत आणि मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा पवार आणि शिंदे साहेब, तर त्यांनी मोठी घोषणा केली की आम्ही लाडक्या बहिणींना जे कंटिन्यू पैसे आहेत ते आम्ही वचननाम्यामध्ये जाहीर केलेले होते की तुम्हाला आम्ही जे 2100 रुपये दे आणि आम्ही ते देणार आहोत, 2100 रुपये तुम्हाला आम्ही देणार आहोत. पण पुढील आता जे हप्ता आहे सध्या तर तुम्हाला 1500 रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 1500 रुपये तुम्हाला हे अकाउंटमध्ये जमा होणार आहेत, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे बघा ही मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघा, तर त्यांचं असं म्हणायचं आहे की बघा आम्ही आतापर्यंत 2 कोटी 50 लाख महिला ज्या आहेत त्यांना आम्ही लाभ देणार आहोत. 2 कोटी 50 लाख ज्या महिला आहेत त्यांना आम्ही लाभ देणार आहोत. म्हणजे आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा जे 1500 रुपयाचा जो हप्ता आहे, 1500 रुपयाचा जो तुमचा हप्ता आहे तो तुम्हाला 2 कोटी 50 लाख महिलांना मिळणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि सर्वांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. ठीक आहे, पुढे बघा, आम्ही जे बोलणार ते करणारच. जे शिंदे साहेब आहेत तर त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला आम्ही जे बोललेलं आहोत ते आम्ही देणारच आहोत. आणि अशा प्रकारे जे बघा, जेव्हा आमचे सरकार महायुतीत स्थापन झाले तेव्हाच आम्ही ही महायुतीचं सरकार जे आहे तुमचे वचन पूर्ण करणार आहोत. तसेच लाडक्या बहिणींना जे आतापर्यंत 6 म्हणजे 11 हप्ते मिळालेले आहेत, 11 हप्ते देण्यात आलेले आहेत, तर ते तुम्हाला बघा 16,500 रुपये अकाउंटमध्ये आम्ही जमा केलेले आहेत, 16,500 रुपये. जर ते तुमचे आता जो तुमचा 12वा हप्ता आहे जूनचा हप्ता, तर तो तुम्हाला लवकरच आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. ही सर्वात मोठी आताची मोठी अपडेट आहे. तर बघा, आम्ही लाडक्या बहिणींसाठी खूप मोठ्या योजना आणलेल्या आहेत. आम्ही लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी जी आहे म्हणजे 0 टक्केवारीपासून जे आहे व्याजदर जे आहे ते त्यांना कर्ज उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांना घरगुती गृहोद्योगांसाठी, काही त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी, तर अशा प्रकारे आम्ही मोठी मदत त्यांना 0% याच्यामधून करत आहोत. त्यांना 40 ते 50 हजार रुपये जे लोन आहे ते आम्ही देणार आहोत, ते सुद्धा सांगितलेले आहे. बघा, 40,000 ते 50,000 लोनसुद्धा आम्ही त्यांना देणार आहोत. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. आणि बघा बाकी जिल्ह्यांमध्ये जे आहेत ते पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींना जे हप्ते आहेत ते आम्ही वेळेवर जमा करणार आहोत. ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. जे तुमचा 2100 रुपये हप्ता आहे आम्ही तो पण लवकरच जमा करणार आहोत. आणि लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत बघा. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. तर जास्तीत जास्त महिलांना बघा जे आहे जून जुलै, तर बघा तुमचा जुलैचा जो हप्ता होता तो जमा करण्यात आलेला होता. तर आता तुमचा जो जूनचा हप्ता आहे तो वाट बघत आहेत की तो कधी जमा होणार आहे. जुलैचा तुम्हाला 1500 रुपये मिळाले आहेत. आता हे 1500 1500 ज्यांना आलेले आहेत त्यांना 3000 रुपये खात्यामध्ये जमा होतील. बघा ज्यांना म्हणजे जुलै हप्त्याचा 1500 रुपये, जो तुमचा मे महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे मे महिन्याचा तुम्हाला मिळालेला नाही 1500, आणि आता जून महिन्याचा म्हणजे तुम्हाला असे 1500 1500 ज्यांना मिळाले त्यांना 3000 रुपये अकाउंटमध्ये जमा होतील. लक्षात ठेवा, ही सर्वात मोठी आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. अजितदादा पवारांनी लाडक्या बहिणींसाठी मोठ्या चेकवर सही केली आहे. 3.75 कोटी लाखाच्या जास्तीत जास्त मोठ्या चेकवर त्यांनी सही केलेली आहे. तर लवकरच लाडक्या बहिणींना जे आहेत 1500 रुपये अदर जिल्ह्यांमध्ये जमा व्हायला सुरू झालेले आहे. बघा तुम्हाला सांगतो मी कोणते कोणते जिल्हे आहेत. तर बघा सांगली आहे, 2 नंबरला सातारा आहे, ठीक आहे, आणि 3 नंबरला नगर आहे. तर अशा प्रकारचे जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ही आताची मोठी अपडेट आहे की ज्या ज्या बहिणींना 1500 रुपये आलेले आहेत तर त्यांना बाकीच्यांना अजून आलेले असतील तर बाकीच्यांना अजून आलेले नसतील, लक्षात ठेवा. त्यामुळे लवकरच जे आहेत तुमचे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. या लाडक्या बहिणींना कोणीही लाभापासून वंचित ठेवता कामा नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे. आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे की लाडक्या बहिणींना आम्ही 1500 रुपये जमा करणार आहोत. असे तुम्हाला 1500 1500 टोटल 3000 रुपये हे खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत. ज्यांना ज्यांना हप्ते मिळाले असतील त्यांना 1500, ज्यांना मिळाले नाही त्यांना 3000 रुपये. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे. जे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार, तर त्यांनी घोषणा केलेली की आम्ही 1500 रुपये जमा केलेले आहेत. जून महिन्याचा तुमचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा प्रकारे सर्व महिलांमध्ये बघा बँकेमध्ये आता गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. बँकांमध्ये खूप गर्दी व्हायला आहे. तुम्ही पण बँकमध्ये जाऊन बघा की तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले असतील किंवा नाही. तर अशा प्रकारे जे तुमचे DBT आहे, DBT वगैरे सक्रिय ठेवा, आधार अपडेट ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला लवकरात लवकर बँकमध्ये जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत आणि ही सर्वात मोठी आताची गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा. आपली एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त पूर्ण बघत चला, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढीच तुम्हाला एक रिक्वेस्ट असते आपली, तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही आपले व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट असणार आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांना खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी. जास्तीत जास्त आपले व्हिडिओ पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची आनंदाची अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असतं की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला. तर बघा, 2100 रुपये तुम्हाला सुद्धा आम्ही जमा करणार आहोत. तर लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्त्याची वाट बघावी लागली, त्यामुळे आम्हाला माफ करा, तुम्हाला लवकरच आम्ही वेळेवर पैसे जमा करू. तर अशा प्रकारे मोठे भाष्य केलेले आहे अजितदादा पवार आणि शिंदे साहेबांनी. तर मोठी अपडेट आणि आनंदाची बातमी आहे. तर बघा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. लाडक्या बहिणींना व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.